नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य शासनाने आता H S R P number plate बसवणं बंधनकारक करण्यात आलेले आहे. भले आपली टू व्हीलर असो किंवा कमर्शियल ट्रक असो किंवा आपली कार असो, आपल्याला आता H S R P number plate बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. याच्या संदर्भात ऑनलाईन घरबसल्या आपण हा नंबर प्लेट कशा प्रकारे बसवून घेऊ शकता किंवा याचं बुकिंग रजिस्ट्रेशन प्रक्रिया कशी करायची आहे या संदर्भात आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला होता. या व्हिडिओवर आपल्याला बऱ्याच लोकांच्या कमेंट आले आणि त्यांचे प्रश्नसुद्धा आलेले होते. त्यामुळे आपण आता हा नवीन एक व्हिडिओ बनवला आहे. या व्हिडिओमध्ये आपण H S R P number प्लेटच्या संदर्भात आपल्याकडून आलेले सर्व प्रश्न, त्याचबरोबर H S R P number plate जी आहे त्याची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि या संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून आपल्या H S R P number प्लेटची प्रक्रिया आपल्या मोबाईलवरून करत असताना आपल्याला कोणत्याही समस्यांना तोंड द्यावं लागणार नाही किंवा ह्या प्रक्रियेतली संपूर्ण माहिती आपल्याला ह्या व्हिडिओमधून कळून जाईल, जेणेकरून आपल्या सर्व प्रश्नांचे उत्तर आपल्याला एकाच व्हिडिओतून मिळेल. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे आता ही नंबर प्लेट बसवण्याची तारीख जी आहे ती तीस एप्रिलपर्यंत सरकारने वाढवलेली आहे. तर आता तीस एप्रिल करण्यात आलेली आहे, त्याच्या अगोदर आपल्याला ही नंबर प्लेट बसवायची आहे, याची आपण सर्वात प्रथम नोंद घ्या. तर आता सविस्तर माहिती अशी आहे की महाराष्ट्र शासनाने एप्रिल दोन हजार एकोणीसच्या रजिस्ट्रेशन केलेल्या वाहनांसाठी H S R P, आता कधीपर्यंतच्या तर एप्रिल दोन हजार एकोणीसच्या पूर्वी रजिस्ट्रेशन केलेल्या वाहनांसाठी H S R P number plate बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता राज्यातील अशा वाहनांची संख्या जवळजवळ दोन कोटीपेक्षा जास्त वाहने आहेत ज्यांचं दोन हजार एकोणीसच्या आधी रजिस्ट्रेशन झालेले आहे. आता त्यामुळे सर्व यंत्रणा कामाला लागली असून आता आपल्याला ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी हायकोर्टाकडून सुद्धा राज्य शासनांना आवाहन करण्यात आले किंवा आदेश देण्यात आले आहे की लवकरात लवकर ही नंबर प्लेट आपण बसवून घ्यायची आहे. याचे फायदे काय आहेत आणि याची सविस्तर माहिती आता पुढील प्रमाणे. H S R P high security registration number plate असं म्हटलं जातं. ही उच्च सुरक्षा सुरक्षित अशी H S R P number plate असून जी देशातील वाहनांची ओळख प्रमाणित करण्यासाठी सुरू केलेली प्लेट आहे. ही प्लेट जी आहे ती ॲल्युमिनियमपासून बनलेली असून तिच्यामध्ये अनेक सुरक्षा वैशिष्ट्ये बसवण्यात आलेली आहेत. ही नंबर प्लेट रात्री नंबर प्लेट दिसण्यासाठी सुरक्षित परावर्तनी असं म्हणजे एक प्रकारचे स्टिकर किंवा क्रोमियम बेस्ड स्टिकर, अशोक चक्रचा होलोग्राम आणि दहा अंकी लेझर क्रमांक सुद्धा बसवण्यात आलेला आहे. आता याचा बघा इथं कसं आपल्याला ही नंबर प्लेटची मी तुम्हाला सॅम्पल दाखवत आहे. इथे बघा यूज नाईन डिजिट कोड इथे दिसतो आपल्याला. त्यानंतर इंटिग्रेटेड लिजंड इंडिया दिसतं इथं. त्यानंतर hot steamed chromium based hologram इथं दिसतो आपल्याला, जो की रात्रीचा चमकतो. त्यानंतर स्टॅम्प लॉक आपल्याला दिसून येतात, स्टॅम्प लॉक अशा प्रकारचा आहे. त्यानंतर सिक्युरिटी इन्स्क्रिप्ट इथं आपल्याला दिसून येते. Embedded border and L अल्फान्यूमल्स असे लिहिलेलं आहे इथं, ते दिसतं आपल्याला. Superior grade reflective steering sheeting दिसतं आपल्याला. ही नंबर प्लेट जी आहे ती अशा प्रकारे आपल्याला दिसते. तर आपण बसवाय गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची नंबर प्लेट, हे सर्व स्टिकर वगैरे आपल्या ह्या प्लेटवर आपल्याला दिसून येतील. त्याचबरोबर ही नंबर प्लेट स्टॅम्प लॉकनं जी लॉक केली जाते, हा स्टॅम्प लॉक परत वापरता येत नाही. आता H S R P S H H S R पीची अजून एक महत्त्वाची वैशिष्ट्य म्हणजे त्यावरील न काढता येणारे स्क्रॅप लॉक. जसे मी तुम्हाला स्क्रॅप लॉक म्हटलं, हे परत काढता येत नाही. त्यामुळे नंबर प्लेट हस्तांतरित म्हणजे एकाच गाडीची काढून दुसऱ्या गाडीला लावता येत नाही, कारण ते स्क्रॅ स्नॅप जे लॉक आहे ते परत बसवता येत नाही. त्यामुळे बदले नंबर प्लेटची बदल किंवा बदली करणे या गाडीची त्या गाडीला किंवा एखाद्या विशिष्ट गुन्ह्यासाठी आपण नंबर प्लेट बदलल्याच्या गाड्या वापरल्याला ऐकत असतो, तर तशा प्रकारची घटना इथं घडता घडणार नाही. तसेच H S R P असलेल्या वाहनांच्या नंबर प्लेटवर नोंदणीकृत स्टिकर लावणे सुद्धा आवश्यक आहे. या स्टिकरमध्ये वाहनांच्या नोंदणी क्रमांक, इंजिन क्रमांक आणि चेसिस क्रमांक याची माहिती असते. आता हा नाईन डिजिट जो कोड आहे त्यामध्ये सर्व माहिती लेझर किंवा ह्या कोडमध्ये सर्व माहिती इथं होलोग्राम कोडमध्ये असते. त्यामुळे कसं आहे, पोलीस असेल किंवा इतर ज्या आर टी ओ असेल त्यांना ही गाडी ओळख करणे, अधिकृत ओळख करणे सोपे जाते. त्यामुळे वाहन ट्रॅकिंगसुद्धा करता येते. आता सुप्रीम कोर्टाने रस्त्याची सुरक्षा वाढण्यासाठी, वाहन संबंधित गुन्हे रोखण्यासाठी, वाहन नियमांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी ही नंबर प्लेट सक्तीची केलेली आहे. त्यापूर्वी अनेक वाहन डुप्लिकेट, बनावट किंवा फॅन्सी नंबर प्लेट वापरत होते. त्यामुळे चोरी झालेली वाहने किंवा गुन्ह्यात वापरलेली वाहने ओळखणे पोलिसांना अवघड जात होते. H S R P number plate बसवल्याने वाहनांची नोंदणी केली जाणार आहे. प्रत्येक नंबर प्लेट वाहनाच्या नोंदणीशी जोडली जाणार आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांना अशा वाहनाचे ट्रॅकिंग करणे अगदी सोपे होते. तसेच नंबर प्लेट एकसंघ स्वरूपामुळे नियमांचे पालन न करणाऱ्या वाहनांची सुद्धा ओळख सहज पटवता येते. एच एस आर पीमध्ये radio frequency R F I D तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. त्यामुळे आपलं वाहन चोरी झालं असेल तर डिजिटल ट्रॅकिंगसुद्धा शक्य आहे किंवा भविष्यात इथं डिजिटल प्र-, प्र-, प्रणालीद्वारे टोल कलेक्ट करणंसुद्धा सोपं होणार आहे. आता वाहन चोरी व बेकायदेशीर हस्तांतर होत असेल तर H S R P number plate हे डिजिटल ट्रॅकरच्या माध्यमातून ट्रॅक करून आपली ओळख पटवली जाऊ शकते. अंतिम आता याचे महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एच एस आर पी बसवण्याची अंतिम मुदत काय आहे, तर या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत असलेल्या सर्व वाहनावर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत एच एस आर पी बसवणे आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. एच एस आर पी बसवण्याची प्रक्रिया मी ऑलरेडी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, आपण जाऊन व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. आणि यामध्ये वाहनाचा जो खर्च आहे बसवणं तो पाचशे तीस ते आठशे एकोणऐंशी किंवा हजार रुपयेपर्यंत हा खर्च येऊ शकतो. यासाठी आपण सांगितलेल्या वेबसाईटवर जायचे, आपण तिथं घर बसल्या ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया करायचं आहे. आपल्याला जर घरी डिलिव्हरी हवी असेल तर आपण एकदा ते चेक करू शकता. जर आपल्या पिनकोडला डिलिव्हरी असेल तर आपल्याला ही नंबर प्लेट घरीसुद्धा डिलिव्हर केली जाऊ शकते.
किंवा आपण अधिकृत आपल्या गावाजवळचा किंवा सिटीजवळचा एखादा डीलर निवडून त्याच्याकडे जाऊन दिलेल्या वेळेत ही नंबर प्लेट बसवून घेऊ शकता. मी तर आपल्याला रिकमेंड करेन की जवळच्या आपण डीलरकडे जाऊन ही नंबर प्लेट बसवून घ्यावी, जेणेकरून घरी डिलिव्हर झाल्यानंतर एखादा कोणता प्रॉब्लेम आला तर आपल्याला बिनकामाला त्यासाठी लागणारा एक्स्ट्रा खर्च करावा लागणार नाही, तसेच डिलिव्हरीचे चार्जेस सुद्धा आपले वाचून जातील. आता ही प्रक्रिया सोपी करण्यासाठी शासनाने झोन वन, झोन टू आणि झोन थ्री अशी प्रक्रिया चालू केली आहे. झोनमध्ये बारा आर टी ओ आहे, झोन टूमध्ये अठरा आणि झोन थ्रीमध्ये सत्तावीस आर टी ओ हे काम पाहत आहेत. आता HSRP न बसवल्यास काय, लोकांचा प्रश्न असतो की HSRP जर नंबर प्लेट नाही बसवलं तर काय होईल? तर HSRP बसवण्याची अंतिम मुदत झाल्यानंतर वाहनधारकावर एक हजार रुपयाचा दंड आकारला जाईल. हा दंड मोटार नियम अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या कलम एकशे सत्याहत्तर नुसार आकारला जाणार आहे. तसेच एप्रिल एक दोन हजार एकोणीस नंतर नोंदणीकृत असूनही HSRP नसलेल्या वाहनावर कलम एकशे नव्वद दोनच्या अंतर्गत दंड लावला जाईल असे राज्य शासनाने स्पष्ट केलेले आहे. मुदत वाढवली असली तरी अंतिम तारखेपर्यंत कठोर कारवाई केली जाणार आहे. परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले, गेल्या काही काळात तांत्रिक अडचणीमुळे काही वाहनधारकांना अपॉइंटमेंट बुक करता येत नव्हती ऑनलाईन, परंतु आता ही सर्व अडचण दूर केली आहे. त्यामुळे नागरिकांनी लवकरात लवकर H S R P number plate बसवून घ्यावी. H S R P number बसवल्याने वाहनांचे काय फायदे आहेत, वाहनधारकाचे फायदे काय आहेत बघा. बनावट किंवा बदललेल्या नंबर प्लेटमुळे होणारी फसवणूक टळली जाईल. प्रत्येक नंबर प्लेट केंद्रीय डेटाबेस म्हणजे डेटाबेसशी संलग्न कनेक्टेड असल्यामुळे चोरी झालेल्या वाहनांचा शोध घेता येणार आहे. नंबर प्लेटचे प्रमाणित स्वरूप असल्याने वाहतुकीचे नियम सोपे होणार आहेत. त्याचबरोबर I R F I D तंत्रज्ञानामुळे भविष्यात ऑटोमेटेड टोल कनेक्शन आणि स्मार्ट वाहतूक व्यवस्थापन सुद्धा केले जाणार आहे, अशी आपल्याला माहिती मिळत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आम्ही बनवला आहे की घरबसल्या आपण नंबर प्लेट की जी आहे ती कशी मोबाईलवरून आपल्या मागवू शकता किंवा डीलरची आपण टाइम स्लॉट कसा बुक करू शकता याची सर्व माहिती आम्ही इथं दिलेली आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, डिस्क्रिप्शन जाऊन आपण ऑनलाईन पद्धतीने इथे हा अर्ज करायचा आहे. आपल्या मोबाईलवरून सुद्धा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, हा जी H S R P number plate आहे याची प्रक्रिया आता सर्व राज्यामध्येच हायकोर्टाच्या निर्देशानुसार चालू झालेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपण जवळच्या आपल्या डीलरकडून अपॉइंटमेंट घ्यायची आहे. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर आपण ही नंबर प्लेट बसवून घ्यायची, जेणेकरून भविष्यात आपल्याला आर टी ओकडून होणारा दंडसुद्धा या प्रक्रियेतून वाचवला जाणार आहे. आशा करतो की या व्हिडिओमध्ये आम्ही सर्व माहिती आपल्याला दिली असेल. मित्रांनो, रजिस्ट्रेशन करत असताना जर आपल्याला कोणती प्रॉब्लेम येत असेल तर आम्हाला जरूर कमेंट करून कळवा. आम्ही कमेंटमध्ये सुद्धा आपल्याला याची योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. Thank you.